तर रोप आल्यानंतर तुम्ही पहिली फवारणी आपल्या औषधाची कोणची कोणची घेतली होती आपल्या शेतकरी मित्रांना सांगा साहेब.
ग्रो मॅजिक, माय स्प्रे आणि माय प्राऊड.
हे ग्रो मॅजिक, हे माय माय प्राऊड, हे आपल्या इंडिया ॲग्रोचे आपले खत आहे ते. तर ह्याचा रिझल्ट काय आला रोपांना? फवारणी घेतलेले किती दिवस झाला तुमच्या अंदाजाने?
आता चार चार पाच दिवस झालं फवारून झालेलं.
एक पाच दिवसापूर्वी त्यांनी फवारणी घेतली होती.
दोन फवारणी घेतल्यात मी.
तर ह्याचा रिझल्ट
बस ट्रेमधलं काढून दाखवा.
आपण पांढऱ्यामुळे आपण त्याची सा
खालनं सुद्धा मुळ्या निघायला लागले ते.
आप उपसून उपसून नाही.
हा उपसून दाखवतो, खालनं सुद्धा निघायला लागले ते.
बरोबर बरोबर.
तर डायरेक्ट लाईव्ह तुम्हाला धावतो आपलं पांढरी मुळी किती वाढलेली आहे ह्याची.
हे बघा.
जवळ येऊन दाखवा सर, जवळ येऊन दाखवा.
ही पांढरी मुळी म्हणजे हे आपला रिझल्ट आहे, लाईव्ह रिझल्ट आहे डायरेक्ट शेतकऱ्यासमोर.
ट्रेच्या बाहेर काढा ते.
मुळ्या धरते
पाच दिवसापूर्वी फक्त फवारणी घेतलेली ग्रो मॅजिक, ओलिप आणि ग्रो मा स्टिकर
नाही काय नाही काय वरती राहा, फिरा फिरा फिरा.
माय स्प्रे
अशी ही तीन औषधाची फवारणी. ही पांढरी मुळी बघा किती वाढलेली, ह्या ट्रेमधून सुद्धा खाली मुळी आलेली इथं काय काय इतका म्हणजे आपला जबरदस्त. रोपाची चमक बघा, ही रोप बघा, ह्याची पान साईज, काळोखी, तेज, चमक, ही म्हणजे आपल्या औषधाचा रिझल्ट आहे म्हणाला.
रोपं दाखवा सगळे, रोपं दाखवा सर.
तर रोपांवर एक वेळेस फुटेज मारा. ही रोपं जी आहे दोन एकराची, काही रोपं इकडं चालू आहे, लागवड पण चालू आहे.
ते लागवड पण दाखवा.
आणि भुवास्त्र, हे भुवास्त्र
ती ते पुढचे.
ही.